आणि उर्वरित सर्व नगरसेवक इथे आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आहे, गट हा शिंदेचा आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. अशा प्रकारे आमची संख्या आहे आणि पुढच्या काळामध्ये आम्ही हा काहींचं देहांत झाले, त्यांच्या कुटुंबाचा सर्व आहे, हे लेस करून जे असतं ते आमच्याकडे.
शेवटचा प्रश्न, काल बडगुजर असे म्हणाले की मुख्यमंत्र्यांना भेटायच्या आधी मी पदाधिकाऱ्यांना सांगितलं होतं, वरिष्ठ पदाधिकारी तसं काय तुम्हाला फोन होता का मी मुख्यमंत्र्यांना भेटणार?
नाही, असं नाही, पण असं ऐकायला आलं की धर्माधिकारीकडे कार्यक्रम सर्वांनाच आमंत्रण होतं.
मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे असं तुम्हाला सांगितलं होतं?
आज आताच आदरणीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब यांचाच आता फोन होता. त्या ठिकाणी पक्षाविरुद्ध कारवाई केल्यामुळे बडगुजर यांना पक्षातून काढून टाकलं.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा भवानी. अरे भडवा आहे, भडवा आहे, Sudhakar Badgujar भडवा आहे.
सूर्यवंशी साहेब, अधिकृतरित्या तुम्ही आम्हाला जे सांगितलं ते पुन्हा एकदा सांगा, नेमकं काय झालेलं आहे, काय कारण?
आताच आमच्या
संजय राऊतांचा फोन,
सहसंपर्क प्रमुखांना फोन आलेला आहे.
संजय राऊत साहेब
संजय राऊत साहेब जे शिवसेनेचे नेते आहेत, फोन हा संजय राऊत साहेबांचा आदरणीय प्रेस सुरू असताना दत्ताजी नाना गायकवाड यांना आलेला, ते आमचे सहसंपर्क प्रमुख आहेत आणि पक्षातून Sudhakar Badgujar यांची हकलपट्टी झालेली आहे.
पक्षाविरुद्ध कारवाई.
अहो, पक्षाविरोधी कारवाई करत असल्या कारणाने आमच्याकडे हे सर्व निर्णय पक्षप्रमुख घेत असतात, नेते घेत असतात. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आणि राऊत साहेबांच्या आदेशानं हकलपट्टी झालेली आहे. आमच्याकडे आदेश चालतो, आम्ही आमच्या पक्षप्रमुखांना प्रश्न विचारू शकत नाही. हकलपट्टी म्हणजे हकलपट्टी, विषय संपला.
अरे आवाज कोणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो.
जे Sudhakar Badgujar कालपर्यंत संजय राऊतांचे राईट हँड म्हणून ओळखले जात होते, त्याच Sudhakar बडगुजरांवर हकालपट्टीची वेळ नेमकी पक्षावर का आली?
काय आता त्यांना काही आतल्या गोष्टी कळायला असतील, इथं राहून समोर विशेष बाबा काय ज्या ज्या काही गोष्टी चुकीचं काम झालेलं असेल म्हणून हकलपट्टी झाली असेल.
तुमच्या काही तक्रारी होत्या का?
नाही, आम्ही काही तक्रारी करत नाही, आम्ही काम करत असतो.
काय ऑब्झर्वेशन?
सूर्यवंशी साहेब, आपण जे सांगितलं की आपण जे म्हणत होता बडगुजर आरोप करत होते की इतरही अनेक लोक नाराज आहेत पक्षात. आपण
नाही, बाकीचे लोक आमच्या संपर्कात आहे, काही कोणी नाराज नाही. आम्ही सर्व लोक आमच्या सर्व नगरसेवक पदाधिकाऱ्यांची संपर्कात आहोत आणि आमच्या पक्षाचं काम करत राहू.
सलीम कुत्ता प्रकरण दाबण्यासाठी ते पक्ष बदलते असं म्हणतात.
अहो, ह्या भारतीय जनता पार्टी जेव्हा या सलीम कुत्तावर ओरडत होते, सिरियल लावली होती मीडियामध्ये, आणि तेच लोक त्यांना आता गोड लागायला लागले. म्युनिसिपल कर्मचारी सेनेचा प्रश्न हा 10 वर्षापासून पेंडिंग आहे, त्याच्या नावाखाली जाऊन तुम्ही पक्षप्रवेशाचं कटकारस्थान केलं असेल असं हकलपट्टीवरनं जाणवतं.
आणखी अनेक जण नाराज आहेत असं देखील त्यांनी म्हटलं होतं. अजून पुढे काही जणांची हकालपट्टी.
एक गोष्ट लक्षात ठेवा, 2.5 वर्षामध्ये ही जी बंडखोरी झालेली आहे, ही जी गद्दारी झाली आहे, पूर्ण देश आणि महाराष्ट्र बघतोय. आम्ही आमच्या लोकांना थांबवतोय, काम करतोय, थांबणार आहे आणि आम्ही आमच्या पक्षाचं काम करू. ते कोण कोण याचा आम्ही शोध घेऊ, काय विषय नाही. ओके.
पक्षातून हकालपट्टी की याच्यातून?